नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शेतकऱ्यांच्या समस्याबाबत काँग्रेस कमिटीचे अकोला जिल्हा अध्यक्ष अशोक अमानकर यांचे आमरण उपोषण. अकोला जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीसच्या पावसाळ्यामध्ये सततच्या पावसामुळे जिल्ह्यामध्ये जवळपास पाच लाख एकर शेतीचे नुकसान झाले आहे. सोयाबीनच्या झाडाला शेंगा नाही, तसेच कपाशीच्या पिकाची वाढ झाली नाही. बऱ्याच शेतीमध्ये पाणी साचल्यामुळे पिके जळाली. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना मदतीसाठी विशेष बाब म्हणून सर्वेक्षणात मान्यता देण्याचे विनंती केली, परंतु शासनाकडून कुठलाही प्रतिसाद नाही. म्हणून शेवटचा पर्याय समजून अकोला जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अशोक अमानकर हे आज तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत.
अकोला जिल्ह्यामध्ये सततचा पाऊस व सततच्या पावसामुळे निर्माण झालेलं वातावरण यामुळे पाच लाख एकर सोयाबीन व कपाशीचं नुकसान झालं. याच्यामध्ये मुख्यतः सोयाबीनच्या झाडाला शेंगा नाही, कपाशीची पिकं पावसामुळे लहान राहिली किंवा शेतामध्ये पाणी साचल्यामुळे ती जळाली. काँग्रेस पक्षाने हा मुद्दा उचलल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः खात्री केली की परिस्थिती हे म्हणतात ते खरं आहे का. ते शेतामध्ये गेले, त्यांनी पाहणी केली, सर्व जिल्हाभरातून त्यांनी अहवाल मागितले. तर पाच लाख एकर पिकाचं नुकसान झालं आणि प्रचलित जे नियम आहेत त्याचे त्या नियमाच्या मध्ये ते बसत नाही, म्हणून विशेष बाब म्हणून गव्हर्नमेंटनं परवानगी द्यावी असा प्रस्ताव दिला. काँग्रेस पक्षाने दोन ठिकाणी मोर्चे काढले, विविध निवेदन दिले, परंतु सरकार काही ऐकायला तयार नाही. शेवटचा उपाय म्हणून आमरण उपोषणाला, अन्नदान सत्याग्रहाला मी बसलो आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.